5, 4, 3, 2, 1.
आघार खुर्द येथील श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जनता विद्यालय आघार खुर्द या विद्यालयात इयत्ता 10वी 2007 2008ची बॅचच्या विद्यार्थ्याचा स्नेह मेळावा कार्यक्रम दिनांक 7 मे 2025 रोजी आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संस्थेचे सरचिटणीस श्री कोमलसिंग हिलाल पाटील हे होते. प्रथम मान्यवरांच्या हस्ते ज्योत प्रज्वलित करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रथम आघार खुर्दचे सरपंच यांचा सत्कार संस्थेचे सरचिटणीस श्री कोमलसिंग पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष श्री दत्तूअण्णा मोहन मगर, संस्थेचे सरचिटणीस श्री कोमलसिंग पाटील, संस्थेचे चिटणीस श्री पांडुआप्पा ठोके, सुरेश ठोके, प्रतापआप्पा मगर, सुयोग देवाजी पगार यांचा सत्कार मुख्याध्यापक श्री संग्रामसिंग मगर व पर्यवेक्षक श्री सुनील खैरे, डॉक्टर हेमंत मगर व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी माजी शिक्षक व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचा सत्कार माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आला.
1994-95ची जी बॅच होती, त्या बॅचचं स्नेहसंमेलन पहिल्यांदा आपल्या या विद्यालयात साजरं झालं होतं. आणि आज त्यानंतर 2007-8चे विद्यार्थी पुन्हा एकत्र आलेले आणि एकत्र आल्यानंतर आजच्या या पुन्हा एकदा की ज्याला आपण आनंदाचं मनोमिलन म्हणूया, ज्या भूतकाळातल्या आपल्या आठवणी होत्या त्या आठवणींना उजाळा देण्यासाठी पुन्हा आपण एकदा जमलेलो आहोत. जशी आपली शाळेची घंटा वाजायची आणि मग आपला परिपाठ शाळेचा सुरू व्हायचा, तर त्याचप्रमाणे मी सर्व मान्यवरांना विनंती करतो, आलेल्या पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी जागेवर उभं राहायचं आहे. कार्यक्रमाची जी सुरुवात आहे ती राष्ट्रगीताने होणार आहे. यांचा फेटा बांधून.
परेड विश्राम, परेड सावधान. आठवा जरा, तुमच्या ज्या वर्गाच्या रांगा बनायच्या त्या रांगेत आपण आपल्या उंचीनुसार उभं राहायचो. एक साथ राष्ट्रगीत सुरू करा.
ईशस्तवनाने.
सगळ्यांनी जागेवर उभं राहा.
या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृती विदेव सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा, निशेष जाड्यापहा, निशेष जाड्यापहा.
तू हे मान.
दीप प्रज्वलनासाठी उपस्थित असलेले सगळे मान्यवर, संस्कृती आहे आपली प्रकाशाची, संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात करूया कार्यक्रमाची. ही प्रथा आहे आपल्या भारतीय संस्कृतीची.
अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन, अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन. अतिथींना विनंती करुनी दीप प्रज्वलन, अतिथींना विनंती करुनी दीप प्रज्वलन. प्रसन्न करावे वातावरण, प्रसन्न करावे वातावरण.
खूपच छान. या ठिकाणी या विद्यार्थिनी जशा आपल्या शाळेमध्ये होत्या आणि परिपाठात सहभाग घ्यायच्या. जरा विचार करतोय की 17-18 वर्षानंतर देखील या मुलींचं ईशस्तवन, स्वागत गीत पहाटे जुन्या आठवणींना उजाळा मिळतोय. बाकीच्यांच्या चेहऱ्यांकडे मी बघतोय तर आपोआप त्यांच्या तोंडातून हे ईशस्तवन ही.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू.
श्री दौलत जयराम मोरे यांना, संस्थेचे अध्यक्ष दत्तू अण्णा, संस्थेचे सरचिटणीस आदरणीय कोमल नाना, संस्थेचे चिटणीस आदरणीय पांडू आप्पा, त्याचप्रमाणे संस्थेचे पदाधिकारी आदरणीय प्रताप आप्पा, त्याचप्रमाणे सुरेश यादव टोके, आदरणीय सुराबापू, आदरणीय गावकरी जिपरू पगार, त्याचप्रमाणे युवा कार्यकर्ता सुयोग देवाजी पगार की जो आपलाच विद्यार्थी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी माजी शिक्षक देखील आलेले आहेत, पगार मॅडम, आहिरे अण्णा, आहेर तात्या, दरटे बापू आणि उपस्थित असलेले सगळे विद्यार्थी, तुम्हा सगळ्यांचं मी आपल्या विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक प्रेमपूर्वक असं स्वागत करतोय. तर या ठिकाणी सुरुवातीस मी आपल्या गावाचे प्रथम नागरिक आदरणीय दौलत जयराम मोरे अण्णा यांचा सत्कार आपल्या संस्थेचे सरचिटणीस आदरणीय नानासाहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात यावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. या ठिकाणी दौलत अण्णांचा सत्कार नानांच्या हस्ते होते. सत्कारापोटी शाल, श्रीफळ, गुलाबपुष्प त्यांना प्रदान करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय दत्तू अण्णा यांचा सत्कार आपले सगळ्यांचे आवडते कलाशिक्षक श्री पवार PR sir यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. मगर सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. या ठिकाणी नानासाहेबांचा सत्कार संपन्न होते. शाल, श्रीफळ, गुलाबपुष्प देऊन सत्कार होतो. त्याचप्रमाणे संस्थेचे चिटणीस आदरणीय पांडू अप्पा यांचा सत्कार आपल्या विद्यालयाचे डॉक्टर मगर सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. पांडू अप्पा यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो.
तसेच संस्थेचे पदाधिकारी आदरणीय प्रताप आप्पा यांचा सत्कार आपल्या विद्यालयाचे लॅब असिस्टंट आदरणीय पवार BP sir यांनी करावा. या ठिकाणी प्रताप आप्पा यांचा सत्कार संपन्न होतो. त्याचप्रमाणे संस्थेचे पदाधिकारी आदरणीय सुरा बापू यांचा सत्कार आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ भाऊसाहेब ठोके भाऊसाहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी सुरा बापू यांचा सत्कार संपन्न होतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे
गावचे सरपंच श्रीयुत मोरे यांना, गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच या शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत मगर सर, पर्यवेक्षक श्रीयुत खैरे सर, तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, तर बघा आज ह्या कार्यक्रमाची रूपरेषा तुम्ही आयोजित केली की मला जेव्हा एक दोन विद्यार्थ्यांचे फोन आले की मॅडम आपल्या शाळेत अशा अशा प्रकारचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे, त्याच वेळेस मला खूप आनंद झाला की माझ्या विद्यार्थ्यांची शाळेविषयी एवढी आवड आहे, एवढी गोडी आहे, ते ऐकून मला फारच समाधान वाटलं की त्या निमित्ताने का होईना की माझे विद्यार्थी शाळेत येतील, शालेय जीवनाचा अनुभव घेतील. आणि आम्हालाही त्यावेळच्या आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मी बघितलं की त्यांना ते ओळखले जात नव्हते, ठराविक विद्यार्थ्यांना मी ओळखलं, त्यावेळची त्यांची फेसिंग आणि आताची फेसिंग याच्यावर बराच चेंज झालेला आहे. त्यावेळचं शालेय जीवन आता तुमचं जीवन तर त्याच्यावर बदल झाला आहे. की यापूर्वी सरांनी सांगितलंच की त्याच्या आधी पण एक बॅचने 94-95च्या बॅचने या ठिकाणी कार्यक्रम 16 मार्चला आयोजित केला होता, तो पण सुंदर कार्यक्रम झाला आणि तुम्ही पण असा सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम घडवून आणला. त्यामुळे मी संस्थेच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने तुमचं प्रथमतः अभिनंदन करते, तुम्हाला धन्यवाद देते की असेच कार्यक्रम तुम्ही घडवून आणा. आणि त्या निमित्ताने तुम्ही आता बघा शालेय जीवनापासून आता काही मुलींचे लग्न झाले, कोणी त्या ठिकाणी शिक्षणासाठी बाहेर गेले, कोणी नोकरी लागले. आता खैरे सरांनी तुमचं सगळं सांगितलं या ठिकाणी की कोणी कोणत्या पदावर कार्यरत आहात, तर ते ऐकून मला खूपच समाधान वाटलं की आमचे विद्यार्थी ह्या स्टेपपर्यंत पोहोचले. काही बिचारे शेतकरी का असेना, पण चांगल्या प्रकारे शेती करतात. आता काही मुलींचं जीवन बघितलं तर त्या ठिकाणी ते चिंचावडपासून मुली यायच्या. काही वेळेस खारीगुरुला पाणी असायचं, तर त्यांनी जर कारण सांगितलं मला की मॅडम आज खारीगुरुला पाणी होतं, आम्ही येऊ शकलो नाही, त्यांना दुसऱ्या दिवशी मी किती पाणी होते त्यांना विचारलं जायचं, त्यांना शिक्षा पण तशी व्हायची. पण तरी मुली काय काय असे ना, एकमेकीचा हात धरून म्हणा, घरी पालकांना घेऊन म्हणा, पण शाळेत हजर व्हायच्या. आणि त्यावेळेस मुलींना शिस्त पण तेवढी होती की मुली शब्दाच्या होत्या आणि मुली ऐकत पण होत्या. म्हणून त्या ठिकाणी तुमचं शालेय जीवन जरी त्या ठिकाणी कोणी शिक्षा केली असेल, आम्ही तुम्हाला मारही दिला असेल, काही काय माझ्या नावाने बोटही मोडत असतील. <laughs> मी जर शिक्षा केली तर बऱ्याचशा मुली घरी जाऊन सांगायचं आज पगार म्हणून अशा अशा प्रकारे शिक्षा केली. पण पालकांनी, कुठल्याही पालकांनी माझ्याकडे तक्रार आणली नाही की मॅडम मुलं तुमच्या, मुली तुमच्या, तुम्ही काही करा, आम्ही तुम्हाला विचारायला येणार नाही. म्हणजे कधी शाळेपर्यंत तक्रार पण
7-8च्या 10वीच्या विद्यार्थ्यांचा जो स्नेहमेळावा या ठिकाणी तुम्ही आयोजित केला, खरं म्हणजे असे मेळावे वारंवार झाले पाहिजेत. याच्याने आपल्यामध्ये जो दुरावा निर्माण होतो तो दुरावा निर्माण होत नाही, एकमेकाच्या जवळ येण्याचा एक मार्ग आहे. मागच्या वेळेला एक स्नेहमेळावा या ठिकाणी झाला, अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन त्यांनी केलं होतं. आजचंही नियोजन तुम्ही चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. याच्यासाठी उमेश ठोके, डॉक्टर काकळीस सर अशा अनेक लोकांनी मला फोन करून विचारलं की अशा प्रकारचा मेळावा मी घेतोय, आम्हाला परवानगी द्या. खरं म्हणजे परवानगी घेण्याची तुम्हाला गरजच नाही, कारण तुम्ही या संस्थेचे, या शाळेचे कोणतरी घटक आहात आणि त्यामुळे फक्त फक्त सांगायचं की आम्हाला असा असा कार्यक्रम करायचा आहे, आपण त्याचं नियोजन करण्यासाठी थोडी मदत करा, एवढं आम्ही करू शकतो. त्यामुळे ही शाळा म्हणजे हे तुमचं घर आहे. आपण सुद्धा या शाळेचे कोणतरी आहोत, या संस्थेचे कोणतरी आहोत, ही जाणीव तुमच्या मनामध्ये होती आणि या शाळेविषयी, संस्थेविषयी, शिक्षकांविषयी तुमचा जो जिव्हाळा आहे, तुमचा जो संबंध आहे तो अतिशय चांगल्या प्रकारचा आहे. 2007-8 मध्ये तुम्ही या ठिकाणी शिकायला आलात. 5वीपासून तर 10वीपर्यंत या ठिकाणी तुम्ही शिक्षण घेतलं. यापूर्वी जो मेळावा झाला, स्नेह मेळावा 90 ते 95 बॅचचा होता. या शाळेची सुरुवात 1984 सालामध्ये झाली. 1984 ते आज 2025 पर्यंत या शाळेमध्ये असंख्य विद्यार्थी शिकून गेले. या शाळेनं, या संस्थेने अनेक प्रकारचे चांगले डॉक्टर निर्माण केले.
चांगल्या प्रकारचे उद्योजक निर्माण केले, चांगल्या प्रकारचे राजकारणी निर्माण केले, चांगल्या प्रकारचे शिक्षक निर्माण केले, चांगले शेतकरी निर्माण केले. मित्र, शिक्षण हे एक समाज परिवर्तनाचं साधन असतं. केवळ नोकऱ्या करण्यासाठी आपण शिकत नसतो. चांगलं राजकारण बनायचं असेल तर त्याला तो सुद्धा चांगलं त्या पद्धतीचं शिक्षण त्याचं असलं पाहिजे. उद्योजक बनायचं असेल तर त्याच्यासाठी शिक्षणच हवं असतं. पण ते शिक्षण ते मराठी मीडियमचं आहे का इंग्लिश मीडियमचं हा भाग नाही. कारण इंग्लिश मीडियम ही आजच्या परिस्थितीच्या शाळा आहेत त्या फक्त पैसे कमवण्यासाठी आहेत, याचं भान आपण समजून ठेवा. या ठिकाणी 1982 साली संस्था सुरू केली, ती अतिशय पोटतिडकीने सुरू केली. कुठल्याही प्रकारचं अनुदान नाही, कुठल्याही प्रकारचं सहकार्य नाही. अशा पद्धतीत आपण या प्रकारची वाटचाल या ठिकाणी केली. इंग्लिश मिडियमला लोक असंख्य लाखो रुपये डोनेशन देतात, त्या ठिकाणी पोरांचे ऍडमिशन घेतात. या ठिकाणी शून्य नया पैशामध्ये या ठिकाणी तुमचं ऍडमिशन होत असतो आणि तेच पोरं चांगल्या पद्धतीचे डॉक्टर झाले, चांगल्या पद्धतीचे इंजिनियर झाले, चांगल्या प्रकारचे शिक्षक झाले, चांगल्या प्रकारचे उद्योग झाले, चांगले राजकारणी सुद्धा नाही. शिक्षण हे परिवर्तनाचं साधन असलं, विकासाचं साधन आहे. 1982 ते 1925, 1925 ते 2025 हा काळ बघा तुम्ही. 1982 सालामध्ये या गावची अवस्था काय होती आणि आज 2025 मध्ये या गावची वाटचाल कशी आहे, याचं कारण काय असेल सर? तर केवळ शिक्षण आहे. घराघरामध्ये या गावातला विद्यार्थी शिकला, तो चांगल्या पद्धतीचा शिकला, त्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारचे संस्कार केले गेले, शिक्षकांनी त्यांच्यावर चांगलं त्यांना घडवण्यासाठी मेहनत घेतली आहे. संस्थेने त्यांच्या पाठीशी राहून विद्यार्थ्यांना कोणत्या पद्धतीचे शिक्षण द्यायला पाहिजे यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. शिक्षकांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे योगदान दिलं. मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम हा भेद मानूच नका सर. माझे स्वतःचे मुलं सर मराठी मीडियममध्ये शिकले. एक डॉक्टर आहे, एक इंजिनियर आहे. जगाच्या पाठीवर जे देश आहे त्या देशातले असंख्य प्रतिनिधी एखाद्या कॉन्फरन्समध्ये येतात आणि त्या ठिकाणी आघाडचा मुलगा त्या 250 देशाच्या प्रतिनिधींच्या समोर चांगलं भाषण करतो, इंग्रजीमध्ये चांगलं बोलतो. ही किमया आमच्या मीडियमची, मराठी मीडियमची. त्या इंग्लिश मीडियमचं भूत सगळ्यांनी काढून टाका. तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना घडवा, पण मराठी मीडियम घडवा. मी म्हणत नाही इंग्रजी शिकून, इंग्रजी आपोआप येते सर. इंग्रजी ही इंटरनॅशनल लँग्वेज जरी असली, मी इंग्रजीचा प्राध्यापक आहे स्वतः, मला त्याच्याविषयी अतिशय आदर आहे. परंतु आमच्या देशामध्ये, आमच्या जगाच्या पाठीवर जे देश आहेत त्या देशाच्या सर्व स्टेजेसच्या अभ्यासक्रमामध्ये, करिक्युलममध्ये आता डॉक्टर सुद्धा आपल्या मराठी मीडियममधून शिकू शकतात.
हे लक्षात घ्या. हे का करायला लागलं सरकार, अशा पॉलिसी का करायला लागल्या? त्याची कारण असेल की मराठी भाषेला न्याय मिळाला पाहिजे, मराठी माणूस MBBS झाला पाहिजे, MDS झाला पाहिजे, अशा प्रकारची भावना त्या काळामध्ये होती आणि त्यामुळे त्या सरकारचं धोरण सरकारला बदलावं लागलं. आवाज झाला का?
लाईट.
हा?
लाईट गेली.
तेव्हा.
हा चालू करायला.